आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, समाजात आपल्या योग्य मान सन्मान मिळत नसेल, आर्थिक चणचण सारखी जाणवत असेल, कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्या धन लाभ होत असेल तर हा उपाय नक्की तुम्ही करून पहा, यामुळे नक्की लाभ होईल. आपण ज्यावेळी चपाती तयार करण्यासाठी कणिक मळतो त्यामध्ये टाका हे काही पदार्थ, यामुळे घरात नेहमी येत राहील धन आणि संपत्ती. स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ आणि चांगले असायला हवे, कारण स्वयंपाकघरातच आपल्याला ऊर्जा येत असते. आपण चांगले अन्न ग्रहण केले की आपल्या चांगले विचार आणि चांगले काम करण्याची इच्छा तयार होते. आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, समाजात आपल्या योग्य मानसन्मान मिळत नसेल, आर्थिक चणचण सारखी जाणवत असेल, कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्या धन लाभ होत असेल तर हा उपाय नक्की तुम्ही करून पहा, यामुळे नक्की लाभ होईल. हा उपाय तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून 3 दिवस सुद्धा करू शकतात. खूप सोपा उपाय आहे आणि त्यासाठी कोणतेही वेगळे काम करावे लागणार नाहीत. रोजच्या कामात हे उपाय करायचे आहे. शक्यतो आठवड्यातून 3 दिवस करताना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी केल्यास खूप चांगले परिणाम दिसून येतील. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. जर तुम्ही हा उपाय केला तर शुक्र खूप मजबूत होतो. शुक्र हा सुखाचा ग्रह आहे, यामुळे आपल्या सर्व प्रकारचे ऐश्वर्य मिळेल. धन म्हणजेच संपत्ती सुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल. त्याचबरोबर चंद्र सुद्धा मजबूत होईल, यामुळे आपल्याला मानसन्मान मिळेल, कारण चंद्र हा मनाचा कर्क आहे आणि पीठ हे सूर्याचे कर्क आहे. म्हणून आपण पीठात या काही गोष्टी एकत्र करून वापरल्या तर आपल्या याचा नक्की लाभ होईल. असे म्हटले जाते की स्वयंपाकघरात सर्व प्रकारच्या ऊर्जा असते. सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही ऊर्जा असतात. जर का आपले स्वयंपाकघर स्वच्छ असेल तर सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव जास्त पडतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण घरात एखादे पदार्थ तयार करत असतो अशावेळी आनंदाने आणि मनापासून तयार करावा. आपण जसे अन्न खातो तसे आपले मन तयार होत असते. एखादी महिला जर वाद विवाद करत अन्न तयार करत असेल तर जे लोक ते अन्न ग्रहण करतात त्यांना त्या अन्नाची चव चांगली लागत नाही, तसेच त्याचे मनसुद्धा त्याच प्रकारे तयार होते. त्यामुळे कोणतेही अन्न तयार करताना किंवा शिजवताना मन नेहमी प्रसन्न आणि आनंदी ठेवावे. आपण हे जाणून घेऊ की कणिक मळताना त्यात कोणते पदार्थ टाकावे ज्यामुळे आपल्या त्याचे लाभ मिळतील. सर्वजण रोज चपाती करण्यासाठी कणिक मळत असतात, त्यावेळेस फक्त थोडे चिमूट भर तूप आणि चिमूट साखर त्यात टाकावी आणि कणिक मळावी. त्यापासून तयार केली पहिली चपाती ही गाईला खाऊ घालावी, यामुळे सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवल्यासारखे होईल. तर दुसरी चपाती ही आपल्या छतावर कावळ्यासाठी ठेवावी, यामुळे आपल्या पितृ पाल्यावर प्रसन्न होतील. हा उपाय तुम्ही करून पहा, याचा लाभ नक्की तुम्हाला दिसून येईल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.